नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या चॅनलमध्ये मी सकाळ शिवाल आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज दिनांक एकोणतीस जानेवारी दोन हजार पंचवीस, वार बुधवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे. आज फळांचे उच्चांकी बाजारभाव काय पाहायला मिळतात ते आपण पाहणार आहोत. आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील संपूर्ण शेतमालाचे दर रोजच्या रोज पाहायला मिळतील. कलिंगडची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, मोठ्या प्रमाणात कलिंगडची आवक झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर दर हे आपल्याला स्थिर पाहायला मिळतात. तर आज कलिंगडाचे दर काय पाहायला मिळतात?
आज स्थानक माल गेले अकरा रुपये बारा रुपये लाईन लावून.
हां
हा रेंज वाढली आता बऱ्यापैकी.
आणि हलके माल काय चालू आहेत?
हलकी माल चालू आहेत आठ रुपयापासून दहा रुपयेपर्यंत.
आठ ते दहा. या ठिकाणी आपण पाहू शकता क्वालिटी जी आहे ते चांगल्या क्वालिटीमध्ये बारा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या क्वालिटीमध्ये साधारणतः आठ रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला होतात. तर क्वालिटीनुसार हलके मालांसाठी दरामध्ये थोडीशी सुधारणा झालेली पाहायला मिळते. चमेली बोरांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. चमेली बोरांसाठी साधारणतः पस्तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये पंचवीस रुपयापासून आपल्याला चमेली बोरांचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार दरामध्ये थोडीशी सुधारणा झालेली पाहायला मिळते. आवक कमी असल्यामुळे दर जे आहे तर थोडेसे पाच रुपयाने वाढलेले पाहायला मिळतात. तर क्वालिटी पाहू शकता, वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये आवक देखील पाहायला मिळते. त्याचबरोबर पाच रुपयांची सुधारणा चमेली बोरांसाठी झालेली पाहायला मिळते. खरबूजची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये खरबूजसाठी साधारणतः दर जे आहे ते चाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये अठरा रुपयापासून देखील आपल्याला खरबूजचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार चांगल्या खरबूजचे दर जे आहेत ते बरेच दिवसापासून स्थिर असलेले पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये खरबूजची आवक पाहायला मिळते. अंजीरची आवक या ठिकाणी या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये अंजीरसाठी साधारणतः दरामध्ये घसरण झालेली पाहायला होते. ऐंशी रुपयापर्यंत एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये अंजीरसाठी दर पाहायला होता. हलक्या क्वालिटीमध्ये वीस रुपयापासून अंजीरचे दर पाहायला होतात. पेरूची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता पिंक तैवान पेरूसाठी साधारणतः दर जे आहेत पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलक्या क्वालिटीमध्ये पंधरा रुपयापासून आपल्याला पेरूचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटी पाहू शकता, त्याचबरोबर आवक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. ते दर जे आहे ते साधारणतः पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळते. पपईची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये पपईसाठी साधारणतः दर जे आहे ते पस्तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये दहा रुपयापासून देखील आपल्याला पपईचे दर पाहायला मिळतात.
नवीन बाराच्या मोसंबीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. मोठ्या प्रमाणात आवक देखील पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये तीस ते बत्तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर नवीन बाराच्या मोसंबीसाठी पाहायला मिळतं. हलक्या क्वालिटीमध्ये सात ते आठ रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार दर जे आहे ते आपल्याला वेगवेगळे पाहायला मिळतात. तर चांगल्या क्वालिटीमध्ये दर जे आहे ते बरेच दिवसापासून स्थिर असलेले पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, आवक देखील मोठ्या प्रमाणावरती वाढलेली पाहायला मिळते. चिकूची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये चिकूसाठी साधारणतः दर जे आहे ते पासष्ट रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये पंचवीस रुपयापासून देखील आपल्याला चिकूचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार चिकूचे दर जे आहेत ते वेगवेगळे पाहायला मिळतात. तर त्याचबरोबर या ठिकाणी आपल्याला लहान मोठ्या साईजमध्ये मिक्स आपल्याला असं चिकूची आवक झालेली पाहायला मिळते. द्राक्षाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये द्राक्षासाठी साधारणतः दर जे आहे ते ऐंशी रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये चाळीस रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. तर क्वालिटी पाहू शकता. त्याचबरोबर काळ्या द्राक्षासाठी साधारणतः दर जे आहे ते ऐंशी रुपया ऐंशी ते पंच्याऐंशी रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये चाळीस ते पंचेचाळीस रुपयापासून आपल्याला दर काळ्या द्राक्षासाठी दर पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये द्राक्षाच्या दरामध्ये घसरण होताना पाहायला मिळते. लिंबांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये लिंबांसाठी साधारणतः दर जे आहे ते पस्तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये पंधरा रुपयापासून देखील आपल्याला लिंबांचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. मोठ्या प्रमाणात आवक देखील पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये देखील घसरण होताना पाहायला मिळते. आवक चांगल्या क्वालिटीमध्ये पस्तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर लिंबांसाठी पाहायला मिळते.